नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत अ, नदीवरती पोहण्यासाठी आणि आपले मित्रमंडळी पण समोर आहे इकडं, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळ. नमस्कार मित्रांनो, तर आपले मित्रमंडळी तुम्हाला दिसत असेल, आम्ही इथं सर्व गाव वाडीतले पोरं आम्ही पोहायला चाललो आहे. छोटी पोरं पण आहे इथं, पाहू शकता आमचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आमच्यावरची वाट पण कशी आहे बघा. मित्रांनो पाहू शकता ते आमचे मित्रमंडळी खाली उतरत आहेत. खूप खतरनाक रस्ता आहे, पाहू शकता मित्रांनो वरतून.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती, सहवास तुझा.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलो नदीवरतून पोहून आता आपण चाललो आहोत घरी. तर आपल्याला घरी जायला खूप वेळ आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.